Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सिडकोत प्रेम प्रकरणातून तरुणावर चॉपर कोयत्याने हल्ला, दोन आरोपी अटकेत. सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक येथे प्रेम प्रकरणातून 7 ते 8 युवकांच्या टोळक्याने एका तरुणावर चॉपर व कोयत्याने निर्घृण हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना परिसरातील एका शाळेसमोरच घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. हल्ल्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आणि कारवाईला सुरुवात केली. या प्रकरणी दोन युवकांना अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. संपूर्ण प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असल्याचे चित्र आहे. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचे हल्ले घडत असल्यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कठोर पावले उचलावीत आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. सध्या जखमी तरुणावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. या घटनेमुळे सिडको परिसरात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सिडको, नाशिक.
माझं असं फक्त इतकं म्हणणं आहे की जर जेव्हा आम्ही प्रशासनाला नियम थोडासा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासन का झोपले होते का? माझं फक्त इतकं म्हणणं आहे, आम्हाला आमच्या मुलांना आम्ही जेव्हा आम्हाला आमच्या मुलांना फक्त मी इतकं सांगते की आमच्या मुलांना इथं जेव्हा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासनाने आम्हाला नियमाच्या बंधनात बांधून बंद केले. त्यावेळेस आम्ही गप्प राहिलो. जेव्हा एखाद्या मुलाला कोयत्याने जेव्हा वार झाला, त्याच्यामध्ये आमचा मुलगा या किंवा मुलगी कोणा पण इथे तिच्यामध्ये हादरून गेले तर आम्ही काय करायचं? प्रशासनाला जबाब ठेवायचं का शाळेला ठेवायचं की इथे पब्लिकला ठेवायचं, काय ठेवायचं? आम्हाला फक्त इतकं सांगा. माझं फक्त आमचं सगळ्यांचं इतकंच म्हणणं आहे की आमच्या बाळ आमच्या सोबत सिक्युरिटीसाठी आणि
बरं, ज्याच्यावरती वार झाले ते किती जण होते? मारणार मारणार किती जण होते?
6-7 जण होते ते.
बरं, काय होतं त्यांच्या हातामध्ये, काय होतं?
त्यांच्या हातात चॉपर होता, एकाच्या हातात कोयता होता आणि छोट्या छोट्या हातात ते लाकडे, कुऱ्हाड हे सगळं होतं त्यांच्या हातात.
आता पण गेले ते तिथून.
आणि जेव्हा हा, जेव्हा नाही का, हा, जेव्हा शाळा सुटायची वेळ होती त्यावेळेसच हे सगळं घडलेलं आहे.
आणि सर्व आहे ना अल्पवयीन मुलं आहे, असे नाही मोठे.
मोठे.
नाशिकमध्ये असाही पोलिसांचा धाक राहिलाच नाहीये.
आताच्या आतले.
हे गुंड
आणि प्रशासन काय करतो? फक्त 2 दिवस आम्हाला सिक्युरिटी देणार, फक्त 2 दिवस. 2 दिवस झालेच ऍज it is तिथं जसे होते तसेच राहतात.
त्यांच्या आता गाडीमध्ये हत्यार सरांना भेटलेले आहे.
काहीच होत नाही.
चाकू होता तो सरांना आम्ही दाखवलेला आहे आणि त्यांना आम्ही मुद्दामून आणून ठेवलं होतं आणि बाकीचे आहे ते पळून गेले. आणि हे चांगलं नाही. आता आता इथं लहान लहान पोरं एवढे, आम्ही शाळा एवढी चांगली इथं मार्केट आहे, शाळा आहे, हे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे.
लहान मुलं लेडीज येता जाता, मुली येता जाता, काय करायचं मुलींनी लेडीजनी सांगा? म्हणजे तुम्ही जर इथं संरक्षण देत नाही आणि तुम्ही तर म्हणता की मुली जगवान, मुली जगवान, आता इथं तरी याची गुंड
कमीत कमी शाळा सोडताना किंवा भरताना आहे ना इथं दोन पोलीस पाहिजे, ही विनंती आम्हाला प्रशासनाकडे विनंती आहे, दोन पोलीस, दोन, एक जेंट्स आणि एक लेडीज हे ते
पाहिजे. लहान मुलं आहे.
एक मिनिट.
सहभाग घेतलाच पाहिजे.
आमची फक्त प्रशासनाला एकच निवेदन आहे, जर 2 दिवसामध्ये आम्हाला इथं पोलीस सिक्युरिटी प्लस अवजड वाहनांना इथं प्रवेश नकोच पाहिजे आम्हाला. जर हे सगळं आम्हाला नाही भेटलं तर आमच्या पूर्ण शाळेचे पॅरेंट्स आपल्या इथं धोरण करू आणि सगळ्यांना निका मोर्चाच्या खाली देऊ.
रस्ता बंद करू म्हणा.
रस्ता बंद करू, कारण की आमचा निका आजचे प्रश्न नाही, किती 6-7 वर्षापासून आम्ही हे धोरण चाललो आलोय.
आणि ज्यांना पकडलं त्यांची धिंड काढलीच पाहिजे.
काढलीच पाहिजे, कारण की
पूर्ण एरियात काढली पाहिजे.
पेपरमध्ये छापा, धिंड काढलेली पेपरमध्ये पण येऊ द्या म्हणा.
परत ते तोंड नाही दाखवणार इथं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.